निवडणुका निष्पक्षपणे आणि पारदर्शकपणे कशा होत आहेत बघा. महाराष्ट्रात 2019 विधानसभा निवडणूक ते 2024 लोकसभा निवडणूक या दरम्यान अंदाजे 32 लाख वोटर वाढले. आणि आता लोकसभा निवडणुकीच्या वेळी आयोगाने, कार्यकर्त्यांनी अवेअरनेस, रजिस्ट्रेशन सगळं केलंच असणार, तरी त्यानंतर फक्त 6 महिन्यात मतदार यादीमध्ये अंदाजे 48 लाख नावं ऍड झाली आणि अंदाजे 8 लाख नावं डिलीट केली. अशा रीतीने इफेक्टिव्हली 40 लाख मतदार वाढले. म्हणजे 5 वर्षात 32 लाख आणि 5 महिन्यात 40 लाख. एवढंच नाही तर अशा रीतीने महाराष्ट्रातील मतदारांची संख्या महाराष्ट्रातील 18 वर्षाच्या वरील एकूण लोकसंख्येच्या सरकारी एस्टिमेट्सपेक्षा जास्त झाली. तुम्हीच सांगा, अगदी 100% 18 वर्षावरील नागरिकांची नोंदणी मतदार यादीमध्ये असणे शक्य आहे का? आणि इथे तर 100 टक्क्याहून जास्त आकडा आहे. पण तुम्ही शंका उपस्थित करायची नाही, डोळे झाकून विश्वास ठेवायचा. आता विश्वास ठेवायचा तो कोणावर हे समजण्यासाठी त्यांचे काही निर्णय आणि कार्यपद्धती बघा. एक देश एक निवडणूक असं एकीकडे बोलणाऱ्यांना एका वेळी एक लोकसभेची निवडणूक तर घेता येत नाहीच, शिवाय एकाच वेळी चार राज्यांच्या निवडणुका सुद्धा घेता येत नाही आणि एका राज्यातही एका फेजमध्ये निवडणूक घेता येत नाही. का? कोणाला फायदा व्हावा अशा रीतीने प्लॅनिंग केलं जातं? निवडणूक जाहीर करताना राजकीय घोषणा करण्यासाठी, अंमलबजावणीसाठी पुरेसा वेळ कसा काय दिला जातो? महाराष्ट्रात सण आहे म्हणून निवडणूक उशिरा आणि हरियाणामध्ये सण आहे म्हणून निवडणुकीला पोषक वातावरण, हे एकाच पत्रकार परिषदेत बोललं जातं आणि कोणालाच प्रश्न पडत नाही. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी ईव्हीएम मशीन असतानाही प्रोव्हिजनल आकडेवारी आणि ॲक्च्युअल आकडेवारी इतका फरक कसा काय पडतो? आंध्र प्रदेशमध्ये हा फरक 12.5 टक्क्याचा होता, ओडिसामध्ये 12 टक्क्यांच्या वर आहे. या निवडणुकीपर्यंत हा फरक जास्तीत जास्त 1 टक्क्यापर्यंत असायचा. तामिळनाडूमध्ये 39 सीट्स आहेत, पण एका फेजमध्ये निवडणूक झाली आणि तेवढ्याच म्हणजे 40 बिहारमध्ये होत्या, पण तिथे सात फेजेस लागले. आंध्र प्रदेशमध्ये 25 सीट्स एका फेजमध्ये, पण मध्य प्रदेशमध्ये 29 जागांसाठी चार फेजेस लागतात. हा फरक का? कोणाच्या सोयीसाठी?
काही फेजमधील आकडेवारी दिली नाही आणि काही वेळा उशिरा दिली. आणि गंमत बघा, युपी मधल्या गोंधळ असलेल्या पहिल्या दोन फेजमध्ये झालेल्या निवडणुकांमध्ये भाजपचा स्ट्राईक रेट आहे 65%च्या आसपास आणि इतर फेजेसमध्ये जिथे डिव्हिएशन कमी आहे तिथे मात्र स्ट्राईक रेट आहे फक्त 40%. हाच पॅटर्न इतर राज्यातही आहे. म्हणजे जिथे जिथे गोंधळ जास्त तिथे भाजपला फायदा झालेला दिसतो. चंदीगड सारख्या एका शहराच्या महापौर पदासारख्या निवडणुकीत उघडपणे केलेला पक्षपातीपणा, ती घटना सत्ता लोलुपतेसाठी ते कोणत्याही थराला जातात हे स्वच्छपणे दाखवते. त्या घटनेतून स्वच्छ होते की अधिकार पदावर असणारी व्यक्ती एका पक्षाला धार्जिणी भूमिका स्पष्टपणे घेत होती आणि जर ते उघड झाले नसते तर त्यांनी निकालही बदललेला होता. निवडणूक आयोगाचे पॅनल 3 अधिकाऱ्यांचं, सर्वोच्च न्यायालयाच्या सूचनेला डावलून मताधिक्याच्या जोरावर हा निर्णय घेतला आणि त्या पॅनलमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा सहभाग टाळून दोघे जण सत्ताधारी पक्ष नेमणार आणि एकाची नेमणूक विरोधी पक्षाकडून असा निर्णय घेण्यात आला. 2023च्या हिवाळी अधिवेशनात म्हणजे 2024च्या निवडणुका होण्याच्या थोडाच वेळ आधी चीफ इलेक्शन कमिशनर बिल 2023 पास केलं आणि घाईघाईत 2 जानेवारीला नोटिफाय केलं. या बिलमध्ये एक क्लॉज होता ज्याद्वारे इलेक्शन कमिशनर्सना त्यांच्या टेन्युअरमधील काळात असलेल्या सिव्हिल आणि क्रिमिनल केसेसपासून इम्युनिटी म्हणजे सुरक्षा देण्याची सोय केली. याचा अर्थ काय, तर कोणत्याही गैरप्रकारानंतर कायदेशीर संरक्षण. आता या कवच कुंडलांचा फायदा कोणाला झाला? न्यायालयाने निकालाविरोधात तक्रार असल्यास फेरतपासणीची तरतूद ठेवण्यास सांगितली, परंतु आयोग त्याच्यावर भरमसाठ फी आणि जीएसटी लावतं. शिवाय तपासणीची पद्धत अशी की आधीचा निकाल पुसून टाकायचा आणि नंतर फेरमतदान घ्यायचं, म्हणजे सॅम्पल मतदान घ्यायचं. हे म्हणजे फेरतपासणीसाठी अर्ज केलेल्या विद्यार्थ्याचा जुना पेपर फाडून टाकायचा आणि नवीन लिहायला सांगायचं. मरकडवाडीमध्ये नागरिकांना मतदानावर शंका होती, त्यांनी शंका निरसनासाठी मतदान घेण्याचं ठरवलं. मग हा प्रयोग चिरडून टाकण्यासाठी आकाश पाताळ एक का केलं? निवडणूक आयोग स्वायत्त असेल तर त्यावरच्या आरोपांची उत्तर देण्यासाठी चीफ मिनिस्टर का पुढे येतात? न्यायालयाने आयोगाला सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून द्या असं सांगितल्यानंतर तो द्यावा लागू नये म्हणून नियमात बदल करण्याची घाई का करावीशी वाटली? 17 जानेवारी 2024ला म्हणजे आठवड्याभरात आयोगाने लॉ मिनिस्ट्रीला निवडणूक कंडक्ट करण्याबाबत नियम क्रमांक 93 अमेंड करण्याबाबत पत्र लिहिलं.
19 डिसेंबरला ते पत्र मिळालं. 20 डिसेंबरला आयोगाच्या अधिकाऱ्यांसोबत मीटिंग बोलावून त्या पत्रामधील भाषेबाबत काही सुधार सुचवले. त्याच दिवशी ताबडतोब अधिकाऱ्यांनी ते सुधार मान्य केले आणि त्याच दिवशी ही अमेंडमेंट अप्रूव्ह करून त्यावर ALC, DLC, additional secretary, केंद्रीय मंत्री, जे जे आवश्यक त्या सगळ्यांचे अप्रुव्हल मिळाले. आणि त्याच दिवशी 20 डिसेंबर 2024ला रात्री 10 वाजून 23 मिनिटांनी अमेंडमेंट नोटिफाय, म्हणजे चर्चा, आक्षेप, सुधार, दुरुस्ती, मान्यता, फायनलायझेशन, अप्रुव्हल, नोटिफिकेशन सगळं झालं 48 तासात. ही इतकी घाई कशासाठी? नक्की काय जाहीर होऊ द्यायचं नव्हतं? असा देशाला कोणता मोठा धोका होता की निवडणुकीत किती मतदार होते यासारखा डेटा जाहीर झाला असता तर? एकच फोटो अनेक वोटर्स कार्डवर, एकाच घरात 80 आमदार, 80 मतदार, 100 मतदार, एकाच पत्त्यावर 250हून जास्त मतदार नोंदणी, 125 वर्षाची व्यक्ती फर्स्ट टाइम वोटरमध्ये असणे आणि 70 वर्षाहून अधिक व्यक्तींची नोंदणी 18 ते 23 वयोगटासाठी असलेल्या फॉर्ममध्ये असणे, एका बारच्या पत्त्यावर 68 मतदार असणं, घर क्रमांक 0 या पत्त्यावर हजारो लाखो मतदार, DJGFQ किंवा LTDMDI वगैरे सारख्या नावांचे वडील असणारे मतदार, हजबंड नावाचे पती आणि फादर नावाचे वडील असणारे मतदार, कुत्र्याचा फोटो आणि डॉगजी असं नाव असलेले ओळखपत्र, हे सगळं कोणाच्या पथ्यावर पडतंय? अनेक मृत मतदारांची यादीत नावं आणि जिवंत मतदारांना मृत दर्शवणं, एकाच मतदाराचं नाव विविध राज्यामध्ये असणं, एकाच मतदाराने एकाहून अधिक ठिकाणी मतदान केल्याचं दिसणं, डिजिटल इंडिया, आधुनिक EVM वगैरेच्या बाता मारत असताना निवडणूक आयोगाने कागदी स्वरूपात मतदार याद्यांचे गठ्ठेच्या गठ्ठे देणं, त्या कागदांना डिजिटली वाचता येणार नाही याची काळजी घेतली जाणं, लिस्टमधून डिलीट केलेल्या नावांची किंवा संपूर्ण मतदार यादी डिजिटल स्वरूपात देण्यास नकार देणे, त्रुटी झोल उघड करणाऱ्यांवरच कारवाई करण्याची धमकी देणं, या सगळ्याला पारदर्शकता म्हणायचं का? आणि या प्रक्रियेवर डोळे झाकून विश्वास ठेवायचा? जर सगळेच्या सगळे मुद्दे मांडायचे झाले तर एक वेब सिरीज बनवावी लागेल. म्हणून तुर्तास हे एवढंच. संपूर्ण प्रकरण अतिशय बरबटलेलं आहे, तुम्ही विचार करा.